कलिपुरुषाचा जन्म भगवान शिव यांच्या चुकीमुळे झाला होता का? कसा झाला होता कलियुगातील सगळ्यात मोठा राक्षस कलिपुरुषाचा जन्म? कलिपुरुष माणसांमध्ये अस्तित्वात आहे का? कसा दिसतो कलिपुरुष आणि त्याचा अंत कसा होईल? कलिपुरुष ज्याला कलियुगातील सगळ्यात मोठा राक्षस म्हटले जाते, ज्याला मारण्यासाठी स्वतः भगवान विष्णू दहाव्या अवतारामध्ये जन्म घेतील आणि तो अवतार म्हणजेच कल्की अवतार. पण हे जाणून घेणं सुद्धा गरजेचं आहे की कलियुगातील सगळ्यात मोठा राक्षस कलिपुरुषाचा जन्म कसा झाला. त्याच्या जन्माचे रहस्य जाणून घेण्यासाठी आपल्याला सृष्टीच्या रचनेच्या वेळेत जावे लागेल, म्हणजेच सतयुगामध्ये. एकदा ऋषी दुर्वासा इंद्रदेवाला भेटण्यासाठी स्वर्गात गेले होते, पण तिथे इंद्रदेव नव्हते. ते कोणत्या तरी राक्षसाचा वध करून स्वर्गात आलेच होते. तेव्हा ऋषी दुर्वासांनी त्यांच्या स्वागतासाठी फुलांची माळ आणली, पण इंद्रदेव यशाच्या धुंदीमध्ये मग्न होते. तेव्हा त्यांनी ऋषी दुर्वासांच्या माळेचा मान ठेवला नाही आणि ती माळ काढून त्यांनी त्यांच्या हत्तीला घातली. जेव्हा दुर्वासा यांनी हे पाहिलं तेव्हा ते खूप चिडले. त्यांनी शाप दिला की ज्या ऐश्वर्यामध्ये तू माझ्या भेटवस्तूचा अपमान केला ते ऐश्वर तुझ्याकडून निघून जाईल. त्यानंतर इंद्रदेवाच्या धन आणि मानाची हानी होऊ लागली. देवता कमजोर होऊ लागले. तेव्हा सगळे भगवान विष्णू यांच्याकडे गेले. तेव्हा भगवान विष्णू यांनी त्यांना समुद्र मंथनासाठी सांगितले आणि म्हटले की सगळ्या देवतांना पुन्हा स्थापन होण्यासाठी क्षीरसागरातील अमृताची गरज पडेल, कारण देवता आता कमजोर आहेत. त्यामुळे इंद्रदेवांनी असुरांचे राजा बलीला समुद्र मंथनासाठी मदत मागितली. आधी तर राजा बलीने देवतांना नकार दिला, कारण त्यांना माहीत होते की देवता असुरांबरोबर कपट करतील. पण शुक्राचार्यांच्या सांगण्यावरून राजा बली एका अटीवर तयार झाले की जे समुद्र मंथनातून निघेल त्याच्या वाटण्या होतील. तेव्हा मंदिराचल पर्वताला गरुड देवांनी आपल्या चोचीत उचलून क्षीरसागरमध्ये ठेवले आणि सर्पराज वसुकीला त्या पर्वताला गुंडाळून दोरखंडासारखी मदत घेतली. राक्षसगण वासुकी नागाच्या तोंडाजवळ होते आणि देवता शेपटीजवळ होते, पण मंथन अजिबात होत नव्हते, कारण मंदिराचल पर्वताचा आधार फिरत नव्हता. तेव्हा भगवान विष्णू यांनी कासवाचा अवतार घेऊन मंदिराचल पर्वताला त्यांच्या पाठीवर ठेवले आणि अशा प्रकारे मंथनाला सुरुवात झाली.
यामधून खूप किमती दागिने आणि हलाहल नावाचे जहाल विष निघाले. हलाहल विष निघाले त्यामुळे सगळे बेशुद्ध झाले आणि अटीनुसार ते अर्धे देवतांना आणि अर्धे राक्षसांना प्यायचे होते, पण दोघांनाही हे विष पिण्याची शक्ती नव्हती. त्यानंतर भगवान शिव यांनी भगवान विष्णू यांच्या सांगण्यावरून विषपान केले. विचार करा, देवांचे देव महादेव ते विष सहन करू शकले नाही तर ते विष किती घातक असेल. भगवान भोलेनाथ यांनी भगवान विष्णू यांच्या सांगण्यानुसार विषपान तर केले, तेव्हा शक्तिरूपी माता पार्वतीने आपल्या हाताने विष भगवान शिव यांच्या गळ्यामध्येच थांबवले. त्या विषाच्या प्रभावामुळे भगवान शिव यांचे नाव नीळकंठ पडले. त्याबरोबरच विषाचा एक थेंब राक्षस कलीच्या तोंडामध्ये पडला आणि त्यामुळे कलीचे शरीर संपले. नंतर जेव्हा मंथन झाले तेव्हा त्यातून कामधेनू गाय निघाली. तिला ऋषींनी ठेवून घेतले. घोड्याला राजा बलीने ठेवून घेतले. ऐरावत हत्तीला देवतांचे राजा इंद्रने ग्रहण केले. कौस्तुभमणी आणि शंख भगवान विष्णू यांनी धारण केले. त्यानंतर संजीवनी बुटी निघाली. तिला पृथ्वीवर एका सुरक्षित ठिकाणी स्थापन केले गेले. ही तीच संजीवनी बुटी होती जी रामायणामध्ये लक्ष्मणला दिली होती, जेव्हा मेघनाथने लक्ष्मणला जखमी केले होते. त्यानंतर धनसंपदा घेऊन माता लक्ष्मी निघाली. सगळे देवता, ऋषीमुनी, राक्षस लक्ष्मी मातेला पाहून आश्चर्यचकित झाले. त्या सगळ्यांना लक्ष्मी मातेला त्यांच्याजवळ ठेवण्या ठेवायचे होते, पण लक्ष्मी मातेने भगवान विष्णू यांना ग्रहण केले. त्यानंतर निघाला चंद्र, ज्याला भगवान शिव यांनी ग्रहण केले. त्यानंतर पारिजात वृक्ष आणि कल्पवृक्ष निघाले, ज्यांच्या ज्यांना स्वर्गामध्ये स्थापित केले गेले. त्यानंतर निघाली रंभा, जिला स्वर्ग अप्सरा बनवून स्वर्गामध्ये ठेवले. त्यानंतर निघाली वरुण देवी, जिला असुरांनी घेतली. आणि शेवटी भगवान धन्वंतरी त्यांच्या हातामध्ये कलश घेऊन निघाले. त्यावेळी अमृताचे काही थेंब समुद्रामध्ये पडले, जे नाशिक अलाहाबादमध्ये पडले. असे म्हणतात की प्रत्येक बारा वर्षानंतर ते अमृत प्रकट होते. त्यावेळी स्नान केल्याने रोग दोष नष्ट होतात आणि त्याच अमृताचे काही थेंब कलिपुरुषाला सुद्धा मिळाले, ज्यामुळे तो पुन्हा जिवंत झाला, पण तो भौतिक रूपामध्ये येऊ शकला नाही. अमृत वाटण्यासाठी भगवान विष्णूंनी मोहिनी रूप घेतले आणि सगळे अमृत देवतांना दिले. पण राहू आणि केतू असे दोन राक्षस होते, ज्यांनी देवतांचे रूप घेऊन अमृत पिले होते. भगवान विष्णूंनी त्यांचे डोके कापले, पण अमृत पिल्यामुळे ते अमर झाले होते. त्यामुळे राहू आणि केतू आजही ग्रहांच्या रूपामध्ये अस्तित्वात आहेत. पण विषाच्या थेंबामुळे कलिपुरुषाचे शरीर नष्ट झाले होते, ज्यामुळे त्याचा मृत्यू झाला होता. पण परत अमृताचे थेंब पडल्यामुळे तो जिवंत झाला, पण त्याच्याजवळ शरीर नव्हते.
कलिपुरुष भौतिक रूपामध्ये आला नव्हता, पण तो त्याच्या शक्तींमुळे माणसावर नियंत्रण मिळवू शकतो. कलियुगाच्या शेवटी तो भौतिक रूपामध्ये येईल. मग तो पाताळ लोकांतील असुरी शक्तींपासून मुक्त होऊन माणसांवर राज्य करेल. त्यानंतर भगवान विष्णू यांचा कल्की अवतार होईल, जो चौसष्ट गुणांनी युक्त असा योद्धा असेल, जे आत्तापर्यंतचा स- शक्तिशाली राजा कलिपुरुषाबरोबर लढतील आणि माणसांना त्यांच्या प्रभावापासून मुक्त करतील. पण या युद्धामध्ये कलिपुरुषाच्या बाजूने माणसंसुद्धा लढतील, कारण तोपर्यंत धर्म पूर्णपणे नष्ट होईल. माणूस देवाला ओळखू शकणार नाही. पण शेवटी सगळं चांगलं होईल आणि सतयुगाचा आरंभ होईल. तर अशा प्रकारे झाला होता कलिपुरुषाचा जन्म. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.